नमस्कार मित्रांनो, बिरसा मुंडा कृषी क्रांती योजनेच्या निकषामध्ये बदल करून विहिरी, शेततळे व वीज जोडणीसाठी भरीव अनुदान दिलं जाणार आहे. आणि या संदर्भात दिनांक पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी एक महाराष्ट्र शासनाचा मंत्रिमंडळ निर्णय झालेला आहे. हा संपूर्ण मंत्रिमंडळ निर्णय आपण या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. मित्रांनो, तुम्ही बघू शकता, बिरसा मुंडा कृषी क्रांती योजनेचे निकष सुधारले, विहिरी, शेततळे व वीज जोडणीसाठी भरीव अनुदान. बिरसा मुंडा कृषी क्रांती योजनेचे निकष सुधारून विहिरी, शेततळे व वीज जोडणी आदीसाठी भरीव अनुदान देण्याचा निर्णय आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला आहे. बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते. आता सुधारित निर्णयानुसार नवीन सिंचन विहिरीस चार लाखापर्यंत तर जुन्या विहिरीच्या दुरुस्तीस एक लाखापर्यंत अनुदान देण्यात येणार आहे. पूर्वी हे अनुदान अनुक्रमे अडीच लाख आणि पन्नास हजार एवढे होते. इनवेल बोरिंगसाठी आता चाळीस हजार रुपये तसेच यंत्रसामुग्रीसाठी पन्नास हजार रुपये आणि परसबागेसाठी पाच हजार देण्यात येणार आहे. नवीन विहिरीबाबत बारा मीटर खोलीची अटसुद्धा रद्द करण्यात आली आहे. तसेच दोन सिंचन विहिरीमधील पाचशे फूट अंतराची अटसुद्धा रद्द करण्यात आली आहे. शेततळ्याच्या प्लॅस्टिक अस्तरीकरणासाठी सध्या एक लाख रुपये अनुदान देण्यात येते. आता ते प्रत्यक्ष खर्चाच्या नव्वद टक्के किंवा दोन लाख यापैकी जे कमी असेल ते देण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे तुषार सिंचनासाठी सध्या पंचवीस हजार रुपये देण्यात येतात. आता तुषार सिंचन संच सत्तेचाळीस हजार रुपये किंवा प्रत्यक्ष खर्चाच्या नव्वद टक्के अनुदानापैकी जे कमी असेल ते अनुदान देण्यात येणार आहे. अशाचप्रमाणे ठिबक सिंचन संचासाठी अल्प, अत्यल्प व बहुभूधारकांना सत्त्याण्णव हजार किंवा ठिबक सिंचन संचांच्या प्रत्यक्ष खर्चाच्या नव्वद टक्क्यापैकी जे कमी असेल ते अनुदान देण्यात येणार आहे. याशिवाय इतरही अनेक निकषांमध्ये आवश्यक त्या सुधारणा करण्यात आल्या आहेत. अशा प्रकारचा हा मंत्रिमंडळ निर्णय होता मित्रांनो. धन्यवाद.